श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये श्रीस्वामीसमर्थसेवा. वीस ते सव्वीस डिसेंबरपर्यंत दत्तजयंती सप्ताह चालू होत आहे. या दत्तजयंती सप्ताहामध्ये ज्यांना कोणाला गुरूचरित्र पारायण करणं शक्य नाही त्यांच्यासाठी श्री संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कशा प्रकारे करायचं याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
दत्तजयंती सप्ताह साजरा करणार आहोत. या सप्ताहामध्ये बरेच लोक गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करणार असतील. हा सप्ताह दत्त महाराजांचा जन्मोत्सवाचा सप्ताह आहे, त्यामुळे या सप्ताहामध्ये केलेलं पारायण हे खूप पटीने आपल्यासाठी लाभदायक ठरलं जातं. त्याचप्रकारे गुरूचरित्र पारायण हे पाचवा वेद मानलं जातं, त्यामुळे हे पारायण करणं म्हणजे अत्यंत महत्त्वाचं किंवा अत्यंत पुण्याचं मानलं जातं. ज्या घरामध्ये गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होते त्या घरामध्ये स्वतः दत्त महाराज येतात आणि आशीर्वाद देतात असं म्हटलं जातं. त्यामुळे बरेचसे लोक
वीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर
जन्मोत्सवाच्या काळामध्ये श्री गुरुचरित्र पारायणाला नक्कीच सुरुवात करणार असतील. पण भरपूर लोक असेही असतील की ज्यांना या सप्ताहामध्ये काही अडचणी असतील, काही स्त्रीवर्ग असतील त्यांना प्रॉब्लेम असेल, किंवा बरेचसे लोक असेही असतील की ज्यांना या श्री गुरुचरित्र पारायणाचे नियम पाळणं शक्य नसेल. तर अशा लोकांनी काय करावं, कोणता ग्रंथ वाचल्याने किंवा कोणतं पारायण केल्याने आपल्याला श्री गुरुचरित्र पारायणाचं पुण्य लाभेल याबद्दल माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
असा कोणता ग्रंथ आहे किंवा अशी कोणती असं कोणतं पारायण आहे तर त्या ग्रंथाचं किंवा त्या पारायणाचं नाव आहे संक्षिप्त श्री गुरुचरित्र. हे जे फोटोमध्ये दिसतंय अशा प्रकारचं पु एक पुस्तक मिळतं की पोथी मिळते. ही तुम्हाला बाजारामध्ये कुठेही भेटेल किंवा केंद्रातही भेटेल. हे जे आहे ते संक्षिप्त श्री गुरुचरित्र या नावाने हे हा ही हा छोटासा ग्रंथ तुम्हाला मिळतो. यामध्ये टोटल सात अध्याय दिलेले आहेत, छोटे छोटे आहेत आणि हे गुरुचरित्राचं सार आहे. संक्षिप्त स्वरूपात गुरुचरित्राचे जे अध्याय आहेत तो टोटल त्रेपन्न मोठ्या पोथीमध्ये जे दिलेले आहेत ते अध्याय याच्यामध्ये संक्षिप्त स्वरूपामध्ये दिलेले आहेत आणि ते सात अध्याय दिलेले आहेत. त्यामुळे ज्यावेळेस आपण हे पारायण करतो हे संक्षिप्त स्वरूपात आहे तर गुरुचरित्र पारायण केल्याचंच पुण्य आपल्याला मिळतं. ज्यांना जास्त वेळ बसणं शक्य नाही, गुरुचरित्राच्या अध्यायामध्ये मोठे मोठे पा गुरुचरित्राचं पारायण करताना ते अध्याय मोठे मोठे आहेत, त्यामुळे ज्यांना बसून करणं शक्य नाही, ज्यांना जास्त वेळ एका जागी बसता येत नाही किंवा ज्यांच्याकडनं श्री गुरुचरित्र पारायण होत नाही, शक्य होत नाही, त्यांनी ही पोथी किंवा हा ग्रंथ वाचणं सगळ्यात उत्तम पर्याय आहे श्री गुरुचरित्र पारायणाला. हे पारायण केल्यानेही तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायण केल्याचंच पुण्य लाभतं. हे पारायणही तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. त्याचप्रकारे तुम्हाला ज्या काही इच्छा असतील तुमच्या किंवा संकल्पयुक्त जसं आपण श्री गुरुचरित्र पारायण करतो मनातल्या इच्छा पूर्णत्वात नेण्यासाठी किंवा एखादी इच्छा आपली पूर्ण करण्यासाठी, त्याचप्रकारे हेही पारायण तुम्ही संकल्पयुक्तच आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी करू शकता. ज्यावेळेस तुम्ही घरामध्ये ही पोथी आणाल त्यावेळेस या पोथीच्या सुरुवातीला वेगवेगळ्या भक्तांचे आप त्यांना आलेले अनुभव दिलेले आहेत. ते अनुभव तुम्ही स्वतः पहिल्यांदा वाचा आणि त्यानंतर ही पोथी वाचण्यास सुरुवात करा. तुम्हाला त्या ही हा जो छोटासा ग्रंथ आहे त्याची ताकद किती आहे, त्याची शक्ती किती आहे याचा अनुभव येईल. याच्या या ग्रंथाच्या सुरुवातीला बऱ्याचशा भक्तांचे अनुभव दिलेले आहेत. हे पारायण केल्याने त्यांना काय काय अनुभव आलेले आहेत, त्यांच्या आयुष्यात काय बदल घडलेले आहेत याबद्दल त्याच्यात माहिती दिलेली आहे. तेही तुम्ही नक्कीच वाचू शकता आणि त्यानंतर हा ग्रंथ वाचायला सुरुवात करा. तर हा ग्रंथ कसा वाचायचा? आपल्याला एक ते आपल्याला माहितीच आहे एक ते सात डिसेंबर या दरम्यान दत्त जन्मोत्सवाचा सप्ताह आहे. या या का काळामध्ये गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करणार आहेत बरेचसे लोक. त्यांना ज्यांना गुरुचरित्र शक्य नाही त्यांनी हे श्री संक्षिप्त स्व श्री गुरुचरित्र वाचायचं आहे. यात सातच अध्याय दिलेले आहेत. हे वाचण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त चाळीस मिनटं ते एक तास इतकाच वेळ लागतो, त्याहीपेक्षा कमी वेळ लागतो शक्यतो. पण तुम्ही एक तास पकडून चला, एक तास वा लागतो हे वाचण्यासाठी, त्याहीपेक्षा कमीच वेळ लागतो. आणि तुम्ही हेही पारायण संकल्पयुक्त करू शकता. त्यामध्ये तुम्ही पाच, सात, अकरा, एकवीस, एकावन्न तुमच्या मनातल्या इच्छेप्रमाणे तुम्ही म मनातल्या इच्छेप्रमाणे तुम्ही संकल्प करून हे पारायण करू शकता. पण एक ते सात डिसेंबर या सात दिवसामध्ये तुम्ही सात दिवसाचा संकल्प करून हे पारायण पूर्ण करू शकता. एखाद्या लेडीजला जर कोणाला प्रॉब्लेम वगैरे असतील
The Myntra End of Reason sale is live. Get fifty to ninety.
Skip करून पुढचं करायचं आहे. आणि ज्यांना कमी दिवसात हे पूर्ण करायचं आहे, हा एकदम छोटासा ग्रंथ आहे त्यामुळे हा खूप लवकर पूर्ण होतो. ज्यांना कमी दिवसात करायचं आहे ते दिवसाला दोन पारायण करूनही तुमचा संकल्प पूर्ण करू शकता. या हे पारायण करतानाही आपल्याला तेच नियम पाळायचे आहेत जे गुरुचरित्र वाचताना पाळायचे होते. नॉनव्हेज खायचं नाही, आपल्या घरामध्ये बनवायचं नाही. ज्यावेळेस तुम्ही संकल्पयुक्त कुठलीही सेवा करता देवाची त्यावेळेस आपल्याला हे नियम पाळणं गरजेचं असतं. नॉनव्हेज कंपल्सरी खायचंच नाही आहे आणि घरामध्ये बनवायचं नाही. त्याचसोबत परान्न घ्यायचं नाही आहे, काळं वस्त्र परिधान करायचं नाही आहे. आणि आपल्याला ज्यांना शक्य आहे त्यांना जर खाली झोपता आलं, म्हणजे जमिनीवर झोपता आलं चटई वगैरे अंथरून तर ज जमी जमिनीवर झोपायचं आहे. पण ज्यांना वय झालेलं असेल किंवा त्रास होत असेल खाली झोपल्यानंतर शक्य होत नाही, त्यांनी गादीवर झोपलं तरी चालेल, पण व धुतलेलं बेडशीट अंथरून त्यावर झोपा.
त्याचसोबत आपल्याला परान्नाचं तर सांगितलं, परान्न घ्यायचंच नाही आहे. हे पारायण करताना आपल्याला सकाळपासून तुम्ही संध्याकाळी चारपर्यंत कधीही पारायण करू शकता. पण जर तुम्ही ऑफिस वर्कर असाल, वर्किंग असाल, आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत चार वाजेपर्यंत जमत नसेल तर तुम्ही ऑफिसवरून आल्यावर आंघोळ वगैरे करून स्वच्छ कपडे घालून देवापुढे बसून हे पारायण करू शकता. ज्यांना संकल्पयुक्त करायचं आहे त्यांनी सेपरेट, जसं आपण गुरुचरित्राच्या पोथीला पाट मांडतो किंवा चौरंग मांडतो त्या पद्धतीने हे पारायण सेपरेट पाट किंवा चौरंग मांडून चौरंग मांडून त्यावर पिवळं वस्त्र अंथरून दत्त महाराजांची जर तुमच्याकडं फोटो मूर्ती असेल तर दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवून, जर ते नसेल तर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवून, जर तेही नसेल तर फक्त ही पोथी त्या चौरंगावर किंवा पाटावर ठेवायची आहे. बाजूला एक कलश मांडायचा आहे शक्य झाल्यास. आणि या पारायणाला संकल्पयुक्त ज्यांना आपल्या मनातल्या इच्छा पूर्णत्वात न्यायच्या आहेत त्यांनी ही पोथी वाचण्यास सुरुवात करावी. ज्यांना संकल्पयुक्त करायची नाही आहे त्यांनी देवापुढे बसून वाचलं तरीही चालेल. ही तुम्ही दिव तुमच्या सोयीप्रमाणे वाचा, पण शक्यतो सकाळी दहाच्या आत वाचली तर अतिशय उत्तम. जर नसेल शक्य तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार वाचू शकता. फक्त बारा ते साडेबारा हा वेळ सोडून तुम्ही या पोथीचं ही पोथी तुम्ही वाचू शकता. जे लोक संकल्पयुक्त ही पारायण सुरू हे पा या पारायणाला सुरुवात करणार आहेत त्यांनी आपल्या घरामध्ये रोजच्या रोज फरशी पुसणं, सात दिवसाचं तुम्हा तुम्ही किती दिवसाचं करता त्यावर तुमच्या याच्यावर अवलंबून आहे ते. ग घरात आपली पाण्यामध्ये हळद, गोमूत्र आणि मीठ टाकून फरशी पुसणं, त्याचसोबत आपल्या घराचा दरवाजा दरवाजा पुसून, उंबरा पुसून उंबऱ्याला हळदीचं लेपन करणं, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत किंवा घरात स्वच्छता पाळणं, या सगळ्या गोष्टी केल्या तर अतिशय उत्तम राहतील. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये स्वच्छता असते त्यावेळेस आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो असं म्हटलं जातं. आणि जिथे गुरुचरित्राचं पारायण होतं तिथे दत्त महाराज स्वतः येतात असंही म्हटलं जातं. त्यामुळे आपण आपल्या घराची स्वच्छता ठेवणं तितकंच गरजेचं आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही जसं आपण गुरु गुरूचरित्र पारायण करताना जसं आपण एकधान्य किंवा एकधान्य खातो किंवा एकच भाजीपोळी खातो त्या प्रकारे जर शक्य झालं तर करा, नसेल होत तर नाही केलं तरी चालेल. आणि कांदा लसूण वगैरे जर वर्ज्य करता आलं, गवार वांग तर करावं. आणि जर नसेल शक नसेल शक्य होत तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जे बनलं जातं तेही तुम्ही खाऊ शकता. जर संकल्पयुक्त ही सेवा सुरू केली तर जिथे तुम्ही ही पोथी मांडणार आहात, जिथे तुम्ही हा ग्रंथ मांडणार आहात तिथे तुम्ही सकाळ सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवा. जर आपल्याला जेवणाचा नैवेद्य नाही शक्य झाला दाखवणं तर कमीत कमी साखरेचा तरी तुम्ही नैवेद्य दाखवाच दाखवा. आपली पोथी वाचून झाल्यानंतर ज्यावेळेस ही पूर्ण ग्रंथ वाचून होतो तुमचा त्यावेळेस तुम्ही
दत्त महाराजांची आरती करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही बसाल त्यावेळेस दिवा आणि अगरबत्ती चालूच ठेवायची आहे. ज्यावेळेस ही पोथी तुमची वाचून होईल, हा ग्रंथ तुमचा वाचून होईल, त्यावेळेस तुम्ही दत्त महाराजांची आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आणि नंतर आपलं स्थान सोडायचं आहे. एका बैठकीमध्येच शक्यतो हे पूर्ण करा. एकच तास लागतो तुम्हाला, एका तासापेक्षाही कमी वेळ लागतो, त्यामुळे एका बैठकीतच ही पोथी पण पूर्ण करा तुम्ही, जास्त वेळ लागत नाही. बोलणं, मध्ये आधे बोलणं ह्या गोष्टी शक्यतो टाळायच्याच असतात ज्यावेळेस आपण एखाद्या पा पारायणाला बसतो त्यावेळेस. संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करा आणि आपल्या आयुष्यात येणारे बदल मला नक्की सांगा. अशा प्रकारे तुम्ही संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करू शकता. आजची जर माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला अजून जर काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. आणि याचं याचं पारायणही कसं करायचं तर तुम्ही शे याचं पारायण करताना तुम्ही तुमचा ज्या दिवशी शेवटचा दिवस असेल किंवा ज्या सातव्या किंवा आठव्या दिवशी तुम्ही त्याच प्रकारे पूर्णावरणाचा स्वयंपाक करून देवाला नैवेद्य दाखवून याचं पारायणाची समाप्ती करू शकता, पोथीची समाप्ती करू शकता. याची समाप्ती करताना काही वेगळं करण्याची गरज नसते. तुमचं जे आहे त्याचा नैवेद्य दाखवा. तुम्हाला काहीच शक्य नाही झालं तर जे तुम्ही स्वयंपाक केलेला आहे त्याचा नैवेद्य दाखवून तुम्ही याची समाप्ती करू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.